मराठा आरक्षणाचे पुढे काय या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं या ठिकाणी सरकार स्थापन केलं, शपथविधी घेतले. त्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा असतील, याशिवाय काल मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी आला आणि या विस्तारामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या, वेगवेगळ्या जाती धर्मातील, वेगवेगळ्या प्रदेशातील जवळपास 39 लोकांनी त्या ठिकाणी मंत्रिपदाची, कॅबिनेट असेल, राज्य असेल, अशा प्रकारची शपथ घेतली. 42 लोकांचं राज्य सरकार अस्तित्वात आलेलं आहे आणि आता मराठा आरक्षण लढ्याचं पुढे काय असे प्रश्न या ठिकाणी चर्चेले जाऊ लागलेले आहेत. अनेकांनी तर असा समज करून घेतला की जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण आंदोलन हे फक्त आणि फक्त <clears throat> Sharad पवारांच्या पक्षाला किंवा उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी आहे की काय, अशी अनेकांना त्या ठिकाणी शंका येऊ लागली किंवा अनेकांनी त्याचा तसा अर्थ घेतला. वास्तविकता राजकारण एका बाजूला आहे, समाजकारण दुसऱ्या बाजूला आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सर्वपक्षीय राजकीय लोकांनी पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व समाज बांधवांनी सगळ्या स्तरातील या ठिकाणी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. त्यामुळं असं वेगळं असं म्हणण्याचं किंवा बोलण्याचं काहीही कारण नाही. मराठवाड्यामध्ये त्यातले त्यात विशेषतः बीड जालना जिल्ह्यामध्ये याची धग तीव्र आहे. मराठवाड्यात या आंदोलनानं उग्र स्वरूप त्या ठिकाणी धारण केलेलं आहे आणि अनेक आमदारांना त्या ठिकाणी आता <clears throat> निवडून आल्यानंतर पत्रकारांनी प्रश्न विचारले. उदाहरणार्थ गेवराईचे अजित पवार गटाचे आमदार पंडित यांना प्रश्न विचारण्यात आला की जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं पुढे काय, तर त्यांनी अगदी व्यवस्थित आणि समर्पक उत्तर दिलेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाचे आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांना प्रश्न विचारला तर त्यांनी तशाच पद्धतीनं जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा राहिला अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. याशिवाय बीडचे ओबीसी समाजाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे. किंवा एकनाथ शिंदेचे नवनिर्वाचित आमदार ज्यांनी राजेश टोपे यांचा पराभव केलेला आहे असे हिकमतदादा उढाण यांनीसुद्धा जरांगे पाटलाची प्रत्यक्ष अंतरवालीत जाऊन भेट घेतलेली आहे. त्यामुळं याला राजकीय स्वरूप द्यायचं कुठलंही कारण नाही. आता कोणी काय अर्थ लावतो हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु इथं तसला कुठलाही प्रश्न निर्माण होण्याचं कुठलंही कारण नाही.
तर हा सामाजिक लढा आहे आणि सर्वच पक्षातील आमदारांना वाटतं की मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण मिळालं पाहिजे, जे न्यायालयात मान्य असेल. कारण हे फक्त दिखाऊ खेळ या ठिकाणी झाले. 2014ला पृथ्वीराज चव्हाण साहेब CM असताना राणे समितीच्या माध्यमातून जे 50%च्या वरचं आरक्षण दिलं ते न्यायालयानं रद्द केलं. 2018ला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना 50%च्या वरचे SEBC आरक्षण दिलं, ते सुद्धा 5 मे 2021 रोजी न्यायालयानं रद्दबातल केलं. आणि पुन्हा तिसऱ्यांदा तोच घाट या ठिकाणी घातलेला आहे. मात्र जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठा समाज हा या मागणीवर ठाम आहे, आक्रमक आहे. आणि अनेकांनी ज्यावेळेस विधानसभेचे निवडणुकीचे निकाल आले तर त्यावेळेस अनेकांनी या ठिकाणी जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलं की आता आंदोलन संपलं, आता असं होणार, आता तसं होणार, आता SIT लागणार, आता त्यांना तुरुंगात टाकणार. तर सरकारला काय करायचं ते करू शकतं, परंतु मराठा समाजातील शेवटचा घटक हा जरांगे पाटलाच्या सोबत आहे. कारण त्यांनी जरांगे पाटलाच्या लढ्यामुळंच मराठा समाजाच्या शासन दप्तरी असलेल्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. जरांगे पाटलाच्या लढ्याच्या रेट्यामुळंच शासनाला न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन करावी लागली. आणि हे रेकॉर्ड कुठं सापडले तर हे शासन दप्तरीच होते. म्हणजे वर्षानुवर्ष धूळ खात पडलेल्या ह्या नोंदी आता बाहेर आलेल्या. हे लढ्याचं फार मोठं यश आहे. एवढंच नाही तर SCच्या विद्यार्थ्यांना स्वाधार योजना होती वसतिगृह निर्वाह भत्त्यासाठी, STच्या विद्यार्थ्यांना स्वयं होती. अगदी याच धर्तीवर म्हणजे जरांगे पाटलाच्या लढ्यामुळं OBCंना देखील या ठिकाणी अशा प्रकारच्या वसतिगृह निर्वाह भत्त्याचा लाभ होत आहे. याशिवाय ओपनचे जे घटक आहेत म्हणजे मराठा असो किंवा इतर आर्थिक मागास असो, सगळ्याच घटकांना आर्थिकदृष्ट्या सगळ्याच मागासांना या ठिकाणी पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्त्याच्या रकमेमध्ये घसघशीत वाढ सरकारला करावी लागलेली आहे. आणि ती अगदी 50 ते 60 हजारापर्यंत त्या ठिकाणी मेट्रो सिटीमध्ये 60,000 आहेत, तर मोठ्या सिटीमध्ये ती 51,000 अशा प्रकारची वाढ मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. हे सुद्धा लढ्याचं लक्षणीय यश या ठिकाणी मानता येईल. एवढंच नाही तर इतर अनेक मागण्या सरकारनं या ठिकाणी विचाराधीन घेतलेल्या आहेत. सारथीच्या माध्यमातून सुद्धा काही उपक्रम सरकार राबवत आहे आणि म्हणून आता यापुढं सुद्धा हा समाज एकवटलेला आहे. सगळ्यात मोठा ड्रॉबॅक हा झाला, ज्या ज्या वेळेस इतर समाजाला सरकार काही देत होतं त्यावेळेस मराठा समाजामध्ये मागणीच पुढे येत नव्हती हे द्या म्हणून. आणि जर मागणीच नसेल तर ते मंजूर होण्याचा प्रश्नच नव्हता. एखादं लहान मूल असेल ते रडलं तरच त्याला आई दूध पाजते.
आणि इथं मराठा समाजातून मागणीच झाली नाही आणि फक्त इतरांचे नेते, इतरांचे नेते म्हणून त्यांनी इतरांना दिलं. इतरांना दिलं पाहिजे, यात दुमत असण्याचं कारण नाही, परंतु मराठा समाजाच्या पात्रामध्ये काहीही वाट्याला आलं नाही आणि त्यामुळं आज अतिशय विदारक आणि विषण्ण अवस्था या ठिकाणी आहे. शुक्रे आयोगाच्या माध्यमातून जे सर्वेक्षण झालं त्यामध्ये जी आकडेवारी आली ती अत्यंत खेदजनक आहे. राज्यातल्या 32 ते 35% मराठा समाजाचं प्रतिनिधित्व नोकऱ्यामध्ये फक्त 9% एवढं खाली आलेलं आहे आणि आणखी ते खाली येण्याची भीती आहे, कारण शिक्षणातच वाटा नाही. त्यामुळं यापुढचं भवितव्य हे जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखालील एक व्यापक आंदोलन.